आरती करण्याची वेळ झाली आहे तरीसुद्धा मोदक तयार नाहीत, तर बघा हे बनवा अगदी पाच मिनिटांमध्ये तयार होणारे इन्स्टंट मोदक. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मोदक बनवण्यासाठी एका कढईमध्ये आपल्याला एक चमचा इतकं तूप टाकून घ्यायचं आहे. तूप छान असं मेल्ट झालं की यामध्ये शंभर ग्रॅम इतकं खोबरं किस टाकून घेऊया. खोबरं किस हे वजनाने हलकं असतं. इथे एक कप खोबरं किस मी वापरत आहे. याऐवजी तुम्ही प्रमाण घेण्यासाठी एक वाटीसुद्धा वापरू शकता. जर तुमच्याकडे अशा पद्धतीचे कप नसतील तर हे खोबरं किस आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. फार जास्त कलर बदलू द्यायचा नाही, हलकंसं अगदी दोन ते तीन मिनटं हे खोबरं किस आपण भाजून घेऊया. गणपती घरी आल्यानंतर आपल्याला खूप जास्त कामंसुद्धा वाढतात, पण आपल्या घरातलं वातावरण तितकंच पवित्र होत असतं. अशा वेळी इन्स्टंट मोदक कसे बनवायचे हे या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपलं खोबरं किस छान असं भाजून झालं आहे. आता यामध्येच अर्धा कप इतकी साखर आपण टाकून घेऊया. ज्या कपाने आपण खोबरं किस मोजून घेतलेला आहे त्याच कपाने आपण अर्धा कप इथे साखर टाकलेली आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम अतिशय कमी ठेवायची आहे. ही साखर पूर्णपणे या खोबरं किसमध्ये मिक्स करून घ्यायची. खोबरं किसमध्ये साखर छान अशी मिक्स केल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे दोन ते तीन मिनिटासाठी. गॅस आता मी बंद केला आहे आणि यामध्येच आपण दूध टाकलेलं आहे. अर्ध्या कपापेक्षा थोडं कमी दूध इथे मी वापरलेलं आहे आणि एवढंच दूध तुम्हालासुद्धा टाकायचं आहे. हे मोदक बनवण्यासाठी जे प्रमाण मी वापरलं आहे त्याची सर्व नोंद डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. दूध टाकल्यानंतर हे खोबरं किस छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सकाळच्या वेळी खूप जास्त कामांची घाई असते, अशा वेळी कोणते मोदक बनवायचे हे कळतच नाही. अशा वेळी तुम्ही हे मोदक अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये बनवू शकता आणि चवीलासुद्धा तितकेच छान आहेत. हे छान असं मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये अगदी थोडासा रंग टाकून घेऊया. इथे मी रंग पावडर कलर वापरत आहे. याऐवजी तुम्ही लिक्विड कलरसुद्धा वापरू शकता किंवा जेल कलरसुद्धा वापरू शकता. कलर टाकल्यामुळे हे मोदक दिसायला अतिशय छान असे दिसतात, यासाठी मी कलरचा वापर केलेला आहे. कलर टाकल्यानंतर पुन्हा एकदा गॅस सुरू केलेला आहे आणि छान असं मिक्स करून घेत आहे.
जेव्हा आपण छान असं हे मिक्स करत जातो तेव्हा यामधली साखरसुद्धा विरघळत जाते, म्हणून गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, जास्त करायची नाही. यामुळे हे मिश्रण कढईच्या खालच्या भागाला चिटकू शकते. यासाठी बघू शकता आपल्या मिश्रणाचा छान असा घट्टसर गोळा तयार होत आहे आणि आपल्या मिश्रणाला सुद्धा छान असा कलर आलेला आहे. मी इथे पिवळा कलर वापरलेला आहे. याऐवजी तुम्हाला आवडेल तो कलर तुम्ही वापरू शकता किंवा कलर नाही वापरला तरीसुद्धा चालेल. मोदकासाठी आता हे सारण पूर्णपणे तयार आहे. आता गॅस बंद केलेला आहे. आता हे सर्व सारण मी एका ताटामध्ये काढून घेत आहे. ताटामध्ये हे सर्व सारण काढल्यानंतर दहा ते पंधरा मिनटं थंड करून घ्यायचं आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवून अर्धा तास छान असं थंड करून घ्यायचं. हे सारण परातमध्ये पसरवून घ्यायचं आणि नंतरच फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. पूर्णपणे अर्धा तास झालेला आहे आणि आपलं मिश्रणसुद्धा छान असं थंड झालं आहे. थंड यासाठी करायचं की यामुळे मोदक छान असे आकार घेतात आणि तुटत नाहीत. मोदकमध्ये टाकण्यासाठी काही ड्रायफ्रूटचे काप घेतलेले आहेत. सर्वात आधी मोदकच्या मोल्डला तूप लावून घ्यायचं आणि नंतरच यामध्ये सारण भरून घ्यायचं. तूप लावल्यामुळे मोदक अलगद बाहेर निघतो आणि अजिबातही या मोल्डला चिटकून राहत नाही. सर्वात आधी बदामचे दोन काप या मोदक मोल्डमध्ये मी टाकलेले आहेत आणि तयार केलेलं हे सारण आपण मोदकच्या मोल्डमध्ये भरून घेऊया. हा व्हिडिओ शूट करत असताना मला कळलंच नाही की कॅमेरा खालच्या साईडने झुकलेला आहे, म्हणूनच तुम्हाला मोदकमध्ये सारण कसं भरलं ते दिसलेलं नाही. त्यामुळे मी पुन्हा तुम्हाला एकदा दाखवणार आहे की या मोदकमध्ये सारण कसं भरायचं. मोदकमध्ये सारण भरत असताना दाबून भरून घ्यायचं, यामुळे मोदक दिसताना आकर्षक दिसतो आणि अलगद बाहेर येतो. बघू शकता अशा पद्धतीने आपण हा मोदक इथे तयार केला आहे. अलगद हा मोदक आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे आणि बघा किती लवकर हा मोदक आपण इथे तयार केला आहे. अशाच पद्धतीने मी दुसरा मोदक तुम्हाला तयार करून दाखवत आहे. सर्वात आधी या मोदकच्या मोल्डला मी तूप लावून घेतलेलं आहे आणि बदामचे काप या मोदकच्या मोल्डमध्ये टाकून घेतलेले आहे. तयार केलेलं मोदकचं सारण आपण या मोदक मोल्डमध्ये भरून घेऊया. जर तुमच्याकडे मोदकचा मोल्ड नसेल तर हाताच्या मदतीने सुद्धा तुम्ही साधेसे मोदक बनवू शकता.
मोदक मोल्डमध्ये सारण भरत असताना दाबून भरून घ्यायचं, बघू शकता अशा पद्धतीने, आणि हलक्या हाताने हा मोदक बाजूला काढून घ्यायचा. अतिशय सुरेख असे हे मोदक झटपट तयार होतात आणि हे मोदक करण्यासाठी फार जास्त वेळसुद्धा लागत नाही. अतिशय झटपट हे मोदक तयार होतात. मोदकचं मिश्रण जर फार जास्त पातळ झालं असेल तरी तुम्ही यामध्ये पिठी साखर टाकू शकता किंवा भाजून घेतलेलं खोबरं किस टाकू शकता आणि फ्रीजमध्ये ठेवून छान असं सेट करून घ्यायचं आणि नंतरच याचे मोदक बनवायचे. गणपती बाप्पाच्या निमित्तानं का होईना पण आपल्या सर्वांच्या मुखांना दररोज सकाळी आणि संध्याकाळी एक गोड घास नक्की मिळतो. एरवी आपण कंटाळा करणाऱ्या स्त्रियासुद्धा आवडीने मोदक बनवतात, प्रसाद बनवतात. हे सर्व करता करता दहा दिवस कुठे निघून गेले हे कळतच नाही. बघा, अशाच पद्धतीने मी हे सर्व मोदक इथे तयार करून घेत आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा आणि नवीन मोदक रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.